हे सुगड कसलं? हे असं वीणानं विचारलं. हे बघ, आधी घटस्थापना करायची. या घटात सुगड नाही म्हणायचं, घट म्हणायचं. तर या घटात आता मी गंध घालतो. हळद, आंबे हळद, नागरमोथा घालतो. हळद का बरं? कुंकू नाही? वीणानं नवल केलं. हळद हा सोन्याचा रंग आहे. शरदाचा रंग पिवळा, ऊन पिवळी, कणसांनी भरलेली शेतं सोनेरी, फुलंही सोनपिवळीच येतात या दिवसात. झेंडू, तीळ, तरवळ, शेवंती, सूर्यफूल, सगळी पिवळी फुलं. पिवळा रंग पक्वतेचा, समृद्धीचा, हे असं भैयासाहेब म्हणाले. मग त्यांनी घटात दुर्वा घातल्या, मृत्तिका घातली, सुपारी आणि सोन्याची एक लहानशी मुद्रा घातली. पंचरत्नांची अंगठी घातली. वर घटाच्या मुखावर आंब्याची 5 पानं ठेवली. मग लहानशा तांब्याच्या द्रोणात तांदूळ भरून तो द्रोण कळशावर ठेवला आणि मग त्या धान्यात खंडोबाची पिवळी मूर्ती आणि अन्नपूर्णेची मूर्ती ठेवली.